भारतीय जनता पार्टी कृषी पदवीधर सेल उत्तर नगर जिल्हा संयोजकपदी टाकळीचे अमोल घुले यांची निवड झाली आहे. संगमनेर येथे आयोजित बैठकीत कृषी पदवीधर सेलचे प्रदेश संयोजक राहुल भोसले आणि किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष नितीन उदमले यांच्या हस्ते घुले यांना निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी संगमनेर तालुकाध्यक्ष वैभव लांडगे, किसान मोर्चाचे प्रदेश चिटणीस रवींद्र थोरात, मनोज कासावा हे उपस्थित होते. अमोल घुले हे कृषी पदवीधर असून भाजपाचे ते एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. भाजप युवा मोर्चाचे माजी तालुका उपाध्यक्ष, सरल ॲप तालुका संयोजक म्हणून त्यांनी काम केले. सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजपाची बाजू मांडण्यात ते अग्रेसर आहेत. त्यांच्या या निवडीनं माजी मंत्री मधुकरराव पिचड, माजी आमदार वैभवराव पिचड, भाजपा जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, सरचिटणीस सीताराम बांगरे, जिल्हा परिषदेचे गटनेते जालिंदर वाकचौरे, तालुकाध्यक्ष यशवंतराव आभाळे, सरचिटणीस राहुल देशमुख, सोशल मीडिया सेलचे जिल्हा संयोजक भाऊसाहेब वाकचौरे, तालुका उपाध्यक्ष साहेबराव दातखिळे, संतोष तिकांडे यांनी अभिनंदन केलं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Sangamner, Ahmednagar.